Sarkar Marathi news. पहा जनतेच्या समस्येच्या.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील सांस्कृतिक चळवळीचा वसा जपणारे स्वर्गीय मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्र गेली दहा वर्षांपासून भग्न अवस्थेत आहे. तिथे यापुढे दिग्गज नाट्य कलावंतांच्या दमदार संवादाने नाट्यगृह प्रफुल्लित होईल का? येथे पूर्वीसारखेच जादूचे प्रयोग, शाळा महाविद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलने भरतील का? मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्र सांस्कृतिक चळवळीचे केंद्रबिंदू ठरत पुन्हा गजबजेल का? असा प्रश्न ऐन लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहिता लागू झाल्यानंतर मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्राच्या डागडुजीचे काम हाती घेतले असल्याचे दिसून येत आहे. यामुळे नाट्यप्रेमींचा उत्साह वाढला असून नाट्यप्रेमींचा भ्रमनिरास होऊ नये असेही नागरिक दबक्या आवाजात बोलत आहेत. कारण गेली दहा वर्षे या नाट्यगृहाच्या डागडुजीवर शासकीय निधी इतका खर्च झाला आहे की या खर्चात अजून दोन नाट्यगृह तयार झाले असती.